हाय फ्रेंड्स, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आजचा हा vlog मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. काय चाललं आहे माझं ते तुमच्यासोबत शेअर करते. सकाळचे 9 वाजलेत. मिस्टर ऑफिसला निघून गेले होते आणि बाकीचे तर कामं आवरून झाले होते, थोडेफार कामं आवरायचे बाकी होते. आणि आज ना संडे होता, त्याच्यामुळे मग आज केस पण धुवायचे होते. तर केस धुवायच्या आधी मी नेहमी केसांना तेल लावत असते आणि थोडीशी मसाज पण करत असते. तर मग तेच चालू होतं, केसांना चांगलं तेल लावून घेतलं. आधी तर केसांना मी तेल लावतच असते, भरपूर केसांना तेल लावते, तरीही केस धुवायच्या आधी ना थोडं अजून जास्त तेल लावते. आणि केस धुवायच्या 2-3 तासाच्या आधी मी केसांना चांगलं तेल लावून घेतलं, चांगली मसाज करून घेतली. आता हिवाळा पण सुरू झाला, कोंडा होतो आणि केस गळतीचा त्रास मला होतो हिवाळ्यामध्ये. बाकीचे ऋतू दोन जे आहेत ते पावसाळा आणि उन्हाळा, त्या ऋतूमध्ये केस गळत नाही, पण हिवाळा सुरू झाला की मग माझे केस गळायला लागतात, म्हणून मग थोडीशी जास्त काळजी घ्यावी लागते, थोडीशी मसाज वगैरे करते, तर असं चालतं. तर खोबऱ्याचं तेल लावते मी जास्त, दुसरं कोणतं लावत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे, मी आधी पण सांगितलं आहे. तर थोडीशी मसाज करते आणि तेल लावते आणि चांगली मसाज करून मग ते केस बांधून घेत असते. तर इथे छान मसाज करून घेतली, पूर्ण डिटेलमध्ये तर नाही शेअर केलं, थोडंफार तुमच्यासोबत शेअर केलं. मसाज चांगली केसांची केली, मसाज करून करून केसांना चांगलं तेल लावलं आणि सगळ्या केसांना लावलं, म्हणजे मुळातसुद्धा लावलं आणि पूर्ण केसांना तेल लावलं. आणि त्यानंतर न विंचरता केस बांधून घेतले. इथे तुम्हाला दिसत असणार मी विंचरून घेतले नाही, तेल लावल्यानंतर सरळ बांधून घेतले, जसे होते तसेच. आता मिस्टर तर ऑफिसला निघून गेले होते आणि आज संडे होता, तर थोडाफार नाश्ता करावा म्हटलं, तर मुलांच्या आवडीचा बनवावा, म्हणजे दोघंही खाणार. मला तसं नाश्ता असलाच पाहिजे किंवा केलाच पाहिजे असं नसतं, पण एखाद्या दिवशी एखादी वेळेस काहीतरी खाण्यामध्ये चेंज मिळावा म्हणून मग हे नाश्त्याचं करत असते. सकाळी टिफिन वगैरे बनवला नव्हता, आजही आजचा दिवस जरा निवांत होता, आजचाच दिवस फक्त निवांत होता, कारण तर उद्यापासून शिवांशचं स्कूल सुरू होणार होतं, मग त्याला टिफिन बनवण्यासाठी उठावंच लागतं. म्हणून मग आज म्हटलं आजच्या दिवस <laughs> टिफिन दिलाच नाही मिस्टरांना, तर तो स्वयंपाक दुपारच्या जेवणाचा बनवायचाच होता. तर स्वयंपाक बनवायला जरा वेळच लागला असता, कारण आज होता संडे, थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची राहते, थोडीशी एक्स्ट्राची कामं आपण काढत असतो ना, वेळ होऊन जातो. म्हणून म्हटलं मुलं तेवढा वेळ थांबणार नाही, म्हणून मग नाश्ता करून घ्यावा. तर शिवांशला ना पोहे खूप आवडते आणि अद्विकला पण पोहे आवडते, तोहीसुद्धा आवडीनं खातो, म्हणून मग त्यांच्याच आवडीचे दोघांनाही खाता येणार म्हणून मग पोहे बनवायचा विचार केला. एक आलू कट करून घेतला होता आधीच, पोहे धुवून घेतले आणि त्यानंतर कांदा, मिरची, टमाटर, कोथिंबीर सगळं कट करून घेतलं होतं आणि आता फक्त ना पोहे फोडणी द्यायचे बाकी होते. सोबतच ना मी कुकरसुद्धा लावून दिलं होतं वरण भाताचं, म्हणजे बाकीचे कामं होईपर्यंत कुकर सुद्धा होऊन जाणार बा, आणि मग नंतर भाजी आणि चपातीच करायची राहते, म्हणून मग आधी कुकर लावून दिलं, त्यानंतर पोहे बनवायला घेतले. तर इथे आधी शेंगदाणे थोडेसे तळून घेतले होते, म्हणजे पोह्यांमध्ये टाकण्यासाठी. आणि त्यानंतर मग पोहे फोडणी दिले, कांदा मिरची टाकून दिली आणि त्यानंतर मग इथे बटाटा टाकून दिला. बटाटा कांदा मिरची एकत्र चांगले होऊ दिले. जिरे मोहरीची फोडणी दिली होती आणि मग ते झाल्यानंतर त्यात टमाटर टाकलं. मला पोह्यांमध्ये टमाटर आवडते आणि मुलांनाही मी टमाटर टाकलेले पोहे बनवून देते, खूप टेस्टी लागतात. तर मग इथे पोहे फोडणी द्यायला सुरुवात केली. टमाटर टाकून दिलं आणि त्यानंतर त्यात मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं आणि मग त्यातनं बटाटे चांगले शिजून जातात. त्यानंतर त्यात मसाले टाकून दिले, म्हणजे तिखट हळद हे टाकून दिलं आणि परत एकदा चांगलं फिरवून घेतलं. आणि त्यानंतर जे भिजवलेले पोहे होते ना ते टाकून पोहे इथे फोडणी देऊन झाले आणि इथे कोथिंबीर वगैरे टाकून पोहे तयार झाले. आता फक्त मुलांना द्यायचे होते गरम गरम पोहे. तर सकाळची वेळ होती आणि थंडी पडत आहे खूप आणि मुलांना ना मी जे थर्माल सेट घेतले होते ना ते घालून दिले होते. इथे तुम्हाला दोघांनाही दिसत असणार, शिवांश आणि अद्विकला. मस्त आहे ते सेट, गरम पण असतात, स्वेटरची गरज पडत नाही. तर अद्विक आणि शिवांशला घेऊन मी बसले पोहे खाण्यासाठी. थोडे जास्त केले होते त्याच्यामुळे मी सुद्धा एक एक चम्मच मी पण खात होते, अद्विकला पण भरवत होते आणि शिवांश तर त्याचा त्याचा खात होता. तर असं आम्ही तिघही मायलेकांनी मस्त नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर गॅलरीमध्ये सकाळची ऊन येते, तर मग अद्विकचं बघा इथे काय चाललं आहे. स्वतःच्या हाताने गाडी घेतो आणि तिथे उभा होतो आणि गॅलरीतून बघतो बघा. आणि शिवांश असाच बघायचा आणि दोनदा तो डोकावून बघता बघता पडता पडता वाचला. म्हणून मग इथे आम्ही अशी ताराची जाळी तयार करून घेतली होती, तुम्हाला मी सांगितलंच होतं आधी. तर अशी जाळी तयार करून घेतली, त्याच्याने काय झालं, मुलांना थोडासा अडथळा झाला, म्हणजे एकदम डोकावून बघता येत नाही आणि सेफ्टी पण झालं. तर तिथे मुलं खेळले थोडा वेळ, त्यांच्यासोबत वेळ घालवला आणि त्याच्यानंतर मग जे भांडी पडली होती नाश्त्याची आणि चहाची वगैरे ती आता घासायची होती. तर मग आता एकत्र सगळी भांडी घासायला घ्यायची होती. तर अंघोळीच्या आधी ना सगळे कामं करून घ्यायचे होते घरातले. आणि थंडीचे दिवस असले की सकाळी तर लवकर आंघोळ करावीशी वाटत नाही आणि मुलांची तर अजिबातच नाही, कारण तर थंडी खूप लागते म्हणून. तर मग बरीच थंडी पडत आहे. इथे नाश्ता झाल्यानंतर सगळी भांडी घासून टपामध्ये ठेवून दिली आणि बाकीची कामं राहिली होती. झाडू वगैरे मारून दिला होता, घर आवरून घेतलं होतं, फक्त पोछा मारायचा बाकी होता आणि मुलांना फ्रेश करून द्यायचं बाकी होतं. तर आधी पोछा मारून घेतला आणि इथे आम्ही तिघंही मायलेकं झालो फ्रेश. तर तुम्हाला सांगितलंच मी केस धुवायच्या आधी ना तेल लावलं होतं, तर बरेच कामं करून घेतले आणि त्यानंतर मग इथे मी केस धुवून घेतले. तर मुलांना फ्रेश केलं होतं, तर त्यांची आता इथे तयारी करून देते. हिवाळा चालू आहे तर थोडंसं बॉडी लोशन वगैरे लावलं की बरं वाटतं, नरम वाटतं चेहरा आणि हातापायाची स्किन त्वचा ती नरम वाटते. नाहीतर मग आपण काहीच लावलं नाही ना तर मग ती अशी कोरडी कोरडी आणि पांढरी पडल्यासारखी वाटते. म्हणून मग ते बॉडी लोशन वगैरे त्यांना लावून देते, केसांना चांगलं तेल लावून मुलांची तयारी इथे करून दिली आणि मी सुद्धा फ्रेश झाले होते. तर इथे आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आमचा तर नाश्ता झाला होता, पण आता मिस्टर आले असते थोड्या वेळामध्ये, म्हणून मग चपाती आणि भाजी करायची बाकी होती. कुकर मगाशीच झालं होतं, ते काळ त्यातला भात आणि वरण काढून वरण पातळ करून ठेवून दिलं होतं. आता फक्त भाजी करायची बाकी होती आणि चपात्या. तर इथे भाजी फुलकोबीची करत आहे. फुलकोबीची भाजी मी ते फोडणी देत आहे. आणि माझं ना साधंसुधंच रुटीन असतं, साधंसुधं जे काही आहे ते, आणि नकळत घडलेल्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इथे फुलकोबीची भाजी मस्त फोडणी देऊन दिली आणि ती शिजायला ठेवून दिली. आणि दुसरीकडे मग आता चपात्या करायच्या होत्या, तर चपात्या करून घेतल्या. आणि थोड्या वेळामध्ये मिस्टर येणार होते, म्हणजे 15 मिनटं बाकी होते 1 वाजायला. आणि ही टोपली मी गावाकडून आणली होती मागच्या वेळेने जेव्हा गेली होती ना तेव्हा, तर ती आता वापरायला काढली. चपात्या वगैरे करून झाल्या. गॅस गरम होता म्हणून कोरड्या कपड्याने गॅसवरचं सगळं जे काही पडलं होतं ते इथे पुसून घेतलं कोरड्या कपड्याने. आणि त्यानंतर गॅस ओटा जो आहे तो ओल्या कपड्याने पुसून घेतला. आणि इथे गॅस ओटा आणि गॅस चांगला क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर मी जे केस धुवून घेतले होते आणि असेच बांधून घेतले होते, तर मग ते आता विंचरून घ्यायचे होते. हलकं तेल लावते मी ओल्या केसांना, ते आधीच लावून घेतलं होतं. आणि इथे केस विंचरून घेत आहे. हलके ओले केस होते तेव्हाच मला विंचरायला आवडते. एकदम कोरडे झाल्यानंतर विंचरायला आवडत नाही, केस पण तुटतात आणि मग ते विंचरता पण येत नाही व्यवस्थित आणि विंचरल्या पण जात नाही एकदम केस सुकल्यानंतर. ते थोडेसे ओलसर असले ना की केस पण चांगले विंचरल्या जाते आणि केस तुटत नाही, म्हणून मग थोडेसे ओलसर असतानाच केस विंचरून घेते आणि मोठ्या कंगव्याने विंचरून घेते. एकदम जोर लावून विंचरत नाही, नाहीतर केस तुटतात. तुटू नये याच्यासाठी हलक्या हाताने केस विंचरून घेतले आणि तेही मोठ्या कंगव्याने. आणि केस विंचरून घेतल्यानंतर बांधून घेतले. थोड्या वेळामध्ये मिस्टर आले, त्यांना जेवण वाढून दिलं. शिवांश आणि अद्विकचं जेवण करून झालं होतं. अद्विकला वरण भात भाजी खाऊ घातली होती. शिवांशचं जेवण झालं होतं. मिस्टरांना इथे ताट वाढून दिलं. त्यांचं जेवण झालं, ते ऑफिसला निघून गेले. माझंही जेवण झालं होतं. थोडा वेळ मुलांसोबत घालवला. त्याच्यानंतर आता गार्डनला जायचं होतं म्हणून चहा घेऊन घेतला दुपारचा. आणि हा माझा दुपारचा टाईमच असतो चहा घेण्याचा. तर दुपारी जाणार होतो गार्डनला, त्याची तयारी ते करून घेत आहे. पाणी घेत आहे बॉटलमध्ये मुलांसाठी. एक बिस्किटचं पॉकेट घेतलं, मुलांनी जर काही मागितलं तर त्यांना तिथे खायला होणार म्हणून. आणि शिवांशी अद्विकची तयारी केली होती आणि त्यांना तिथे खेळायला बॅट आणि बॉल, कारण आज खूप जास्त एन्जॉय करायचं होतं म्हणून. तर तयारी तर केली, पण गार्डनमध्ये जाण्याची, गार्डनजवळ गेलो पण गार्डनच्या आतमध्ये जाऊ शकलो नाही आणि मुलांना खेळवू शकले नाही. त्याचं कारण काय झालं ते तुम्हाला आता सांगते.
तर तुम्ही आत्तापर्यंत vlog बघितला, तर या vlogमध्ये तुम्हाला दाखवलं की आम्ही गार्डनला निघत होतो. गार्डनला निघालो, घरातून निघालो, गाडी घेऊन गार्डनपर्यंत गेलो, पण गार्डनच्या आतमध्ये गेलो नाही. गार्डनच्या बाहेरूनच आम्हाला वापस यावं लागलं. नाहीतर मी जेव्हाही गार्डनमध्ये जाते मुलांना घेऊन तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि यावेळेला जरा वेगळ्या प्लॅननी गेलो होतो. मस्त बॅट बॉल खेळायचं मुलांसोबत, मस्त एन्जॉय करायचं, मस्त धमाल करायची गार्डनमध्ये, असा विचार करून आम्ही मस्त आनंदात घरातून गेलो. इथून गार्डन बरंच लांब आहे, पायदळ जमतच नाही दोन मुलांना घेऊन, म्हणून गाडीने मी जात असते गार्डनला. तर जाताना नेहमी तर अद्विकनं पायदानावर, तिथे अद्विक नेहमी उभा असतो आणि तसाच आजही उभा होता. तर त्याला सवय होती चावीला पकडायची आणि इकडे दुसऱ्या बाजूला पकडायची, म्हणजे आधारासाठी. पण माझ्या गाडीच्या चावीचा थोडासा प्रॉब्लेम होता. ती गाडीची चावी जी आहे ना ती गाडीच्या लॉकला व्यवस्थित बसत नव्हती, म्हणजे चालू गाडी असताना ती चावी निघून जात होती, म्हणजे ओढली तर निघायची. घरातून आम्ही निघालो, आमच्या गल्ल्या 2 क्रॉस करेपर्यंत गाडीची चावी होती. पण जेव्हा गार्डनच्या रोडनी लागलो तेव्हा तिकडे गाड्या असतात भरपूर, ट्रॉफिक असतं, त्याच्यामुळे माझं लक्ष त्या चावीकडे गेलंच नाही. होऊ शकते अद्विकच्या हाताने निघाली असणार, नाही तर मग तशीच ती पडली असणार. तर ती चावी पडली, म्हणजे गार्डनच्या रोडनी जाताना ती चावी पडली. आता त्या चावीला घराची सुद्धा चावी होती. जेव्हा गार्डन जवळ गेलो आणि गार्डनच्या बाहेर मी गाडी पार्क करत होते तेव्हा मी गाडी बंद करायला चावीकडे हात नेला तर गाडीला चावीच नाही. गाडी चालूच होती आणि गाडीची चावी पडली. जेव्हा मला कळलं की तिथे चावी नाही आहे, गाडीला चावी नाही आहे, आता कसं करू, इथे जर गाडी बंद पडली तर चालू होती त्याच्यामुळे ती चालू झाली असती, आणि जर बंद करून मी गार्डनमध्ये मुलांना घेऊन गेली असती, दुसऱ्या कोणाच्या गाडीच्या चावीने जर ती गाडी बंद केली असती आणि मग मी गार्डनमध्ये मुलांना घेऊन गेले असते ना, मग तिकडनं येताना खूप प्रॉब्लेम झाला असता. म्हणजे गाडी कोणाच्या चावीने चालू झाली नसती, बंद तर झाली असती पण ती चालू झाली नसती. म्हणून परत गार्डनच्या बाहेरूनच गाडी वापस घरी आणली. गार्डनपासून परत चावी शोधत शोधत घरापर्यंत आले. घरापर्यंतही मला गाडीची चावी सापडली नाही. सोबत गाडीच्या चावीलाच लावून घराची सुद्धा चावी होती, 2 चाव्या होत्या. घरापर्यंत आले शोधत शोधत, घरापासून परत गार्डनपर्यंत गेले या उद्देशाने की कुठेतरी माझ्या नजरेतून चुकली असणार म्हणून परत गार्डनपर्यंत गेले ती चावी शोधत शोधत. चावी काही सापडली नाही, दुसऱ्यांदाही चावी सापडली नाही. मग आता गार्डनकडून घराकडे येण्याशिवाय पर्यायच नव्हता. परत गार्डनपासून घरी आले शोधत शोधत चावी, तिसऱ्यांदाही मला गाडीची चावी सापडली नाही. मग गाडीच्या चावीसोबतच घराची चावीसुद्धा हरवली. मग आता घरी आलो, घरी आले, गाडी बंद करायला आता एखादी तरी चावी लागणार होती. तर मग माझ्या शेजारी माझी मैत्रीण राहतेच, तिच्या गाडीची चावी मागून गाडी बंद केली, पार्किंगला लावून दिली आणि मग वरती आले. वरती आले तर मिस्टरांकडे सुद्धा चावी नव्हती घराची, कारण ते मिस्टरांचं ऑफिस जास्त लांब नाही, 10 मिनिटाच्या अंतरावर मिस्टरांचं ऑफिस आहे. ते येऊन लॉक खोलून देऊ शकले असते घराचं, पण त्यांच्याकडे सुद्धा चावी नव्हती घराची, कारण त्यांना कधी गरजच पडली नाही घराची चावी नेण्याची. एक्स्ट्राच्या 2 चाव्या होत्या घरामध्ये, त्या दोन्ही चाव्या घरातच होत्या आणि जे माझ्याजवळ होती ती हरवली होती. मग आता दोन मुलांना घेऊन घरी आले, वरती आले. आता प्रॉब्लेम हा झाला की घराचं लॉक खोलायचं होतं, चावी नाही तर लॉक कसं खोललं जाणार, ते तोडावंच लागणार होतं. मैत्रिणीकडून एक वस्तू आणली आणि त्यांनी ते लॉक तोडलं. लॉक तोडलं तर त्याच्यानंतर ते उपयोगाचंच नाही, म्हणजे त्या आता ते बसत पण नाही, लागतच नाही, तर आता दुसरं लॉक आणावं लागणार. आणि ते चकरा मारता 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 मारताच माझं मूड ऑफ झालं. म्हणजे 3दा मी गाडीची चावी शोधायला गेले, त्याच्यात माझं इतकं मूड ऑफ झालं की काही विचारूच नका. आता चावी शोधून घरी आलो, मुलांना झोपवून दिलंय, ते दोघंही झोपलेत आणि मी आपली व्यथा व्यक्त करते तुमच्यासमोर की असं असं आज झालं ते.
असं झालं. आणि नाहीतर खरंच मुलांना घेऊन खूप एन्जॉय करायचं होतं गार्डनला जाऊन. असो, जे झालं ते आता झालं. लॉक तोडून घरात आले आणि मग घरात आल्यानंतर गाडीची चावी दुसरी होती कपाटात ठेवलेली, ती काढली. गाडीची चावी तर होती एक्स्ट्राची, ती तर काढली, पण आता घराला लॉक दुसरं नव्हतं <laughs> लावायला. गाडीची चावी काढल्यानंतर परत विचार झाला की चला हरवली तर हरवली, आपण परत मुलांना घेऊन गार्डनला चाललं जाऊ, असा विचार केला. पण मग म्हटलं पुन्हा आता लॉक तर नाही लावायला घराला, कारण ते एकच लॉक होतं, दुसरं लॉक नव्हतं, त्याच्यामुळे मग राहू दिलं आणि आता कॅन्सल केलं गार्डनमध्ये परत जाण्याचं. तर असं झालं आज. तर आता पुढे तर मला व्हिडिओ बनवण्याची इच्छा नाही आहे. हा vlog मी इथे सेंड करते आणि भेटते पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत बाय.